तुला पाहून घेतो, तुला पाहून घेतो अशा अनेक शब्द वापरले गेले. ही लोकशाहीमध्ये चूक आहे. त्यांचं मत कदाचित माझ्यापेक्षा वेगळं असू शकतं, पण पाहून घेण्याची भाषा बरोबर नाही.
हं.
छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्याचा अवमान केल्यानंतर राजीनाम्याची वेळ केली होती, वेळ आली होती.
हं.
मी जेव्हा गिरगावच्या सभेत बोललो त्या दिवशी तो विषय बंद झाला, नाहीतर दोन दिवसामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला असता. आतापर्यंतच्या सर्व वार्षिक सर्वसाधारण सभा चर्चा झाल्या, पण गदारोळ कधीही झाला नाही. कालही खूप विषय महत्त्वाचा होता, त्याच्यावरती काहीही चर्चा न करता बाहेरचे काही बिगर सभासद, काही तरुण मुलं दारू पिऊन त्यांच्यासोबत आले आणि त्या सभेमध्ये गदारोळ करण्याचा प्रयत्न केला. मी कधीही लोकशाही जबरदस्ती करत नाही. मी दोन वेळा सभासदासमोर ठराव मांडला. दोन मतं असतील तर लोकशाहीमध्ये मतदानानं तो ठराव पाड पाडला जातो. सगळ्यांना हात वर करायला लावले. नव्वद टक्के हात वर झाल्यानंतरच मी तो ठराव मंजूर झाला असं जाहीर केलं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की माझी प्रतिष्ठा कमी जास्त झाली तरी हरकत नाही, पण सगळ्यांनी कारखान्याच्या प्रतिष्ठेला जपलं पाहिजे, एवढीच त्यांना विनंती करतो. आता राष्ट्रगीताचा तुम्ही प्रश्न काढला. राष्ट्रगीताचा मी जर राष्ट्रगीत चालू केलं असतं आणि हा गदारोळ जर राहिला असता तर राष्ट्रगीताचा अवमान झाला असता. मी राष्ट्रभक्त आहे. राष्ट्रगीताचा अवमान होऊ नये म्हणून सभा संपल्यानंतर मी तिथून निघून गेलो. मी नंतरची कॅसेट पाहिली, राष्ट्रगीत चालू असताना एकमेकात बोलत होते स्टेजवर. मग राष्ट्रगीताचा मान सन्मान काय ठेवला त्यांनी, जे अपमान झाला म्हणतायत त्यांनी. कार्यकर्त्याचं बोलणं आणि शब्द चुकले.
हं.
मी त्या दिवशी सभेत सुद्धा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त केली.
हं.
त्यांचे ते शब्द चूकच होते आणि जे चूक आहे त्याला मी चूक म्हणतो, बरोबर आहे त्याला बरोबर म्हणतो.
अच्छा. अच्छा.
आज कुठला काही झाला का?
हं.
आजही जवळजवळ आंबेडकरी कार्यकर्ते नव्याण्णव टक्के होते. दोन मतं असू शकतात.
हं.
तुम्हाला बाबासाहेब समजायला पाहिजे. बाबासाहेबचं म्हणणं आहे की तुला स्वतःचं मत पाहिजे. मग स्वतःच्या मताने तो विरोधात बोलू द्या, बाजू द्या, बोलू द्या, मला ते मान्य आहे.
हं.
पण ज्यांना आंबेडकर माहीत नाही, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्याचा अवमान केल्यानंतर राजीनाम्याची वेळ केली होती, वेळ आली होती.
हं. हं.
मी जेव्हा गिरगावच्या सभेत बोललो त्या दिवशी तो विषय बंद झाला नाही, असं महाराष्ट्रातलं चित्र होतं. आम्ही जुन्या गोष्टी बोलत नाहीत, नवीन काय चांगलं करायचं याच्यावरच बोललो पाहिजे, मागच्या गोष्टी उगाळल्या नाही पाहिजे असं माझं मत आहे.
विधानसभा निवडणुकीला दोन महिने बाकी आहेत आणि आतापासूनच धिंगाणे होताना पाहायला मिळत आहेत. दोन महिन्यानंतर काय होईल, काय परिस्थिती असणार आहे याची पूर्ण?
दोन महिन्यानंतर जनतेला त्रास होऊ नये, जो पाच वर्ष झाला म्हणून एक दोन महिने सगळ्यांनी त्रास सहन करावा आणि या त्रास देणाऱ्यांना घरी बसवायला पाहिजे.
अशी जी आता जी.
त्या कालच्या सभेमध्ये तुला पाहून घेतो, तुला पाहून घेतो अशा अनेक शब्द वापरले गेले. ही लोकशाहीमध्ये चूक आहे. त्यांचं मत कदाचित माझ्यापेक्षा वेगळं असू शकतं, पण पाहून घेण्याची भाषा बरोबर नाही.